आपलं पन्ह तयार आहे. आंब्याचं खूप गरमी आहे त्याच्यामुळे छान. मंडळी, तुम्ही माझ्या व्हिडिओला शेअर नाही करत आहेत, प्लीज शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आमच्या दारासमोर असे मस्त असे आंबे आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, भरपूर आलेले आहेत, छान असे.
तर मी इथे तीन आंबे घेतलेले आहेत. हे आपल्या आंब्याचेच, आपल्या दाराखालील आंबा आहे मस्त, पाहू शकता तुम्ही. आणि त्याला मी अर्धा एक तास पाण्यामध्ये नुसतं टाकून ठेवलेलं, कारण ह्याच्यात डिंक भरपूर आहे, त्याच्यामुळे पाण्यात टाकून ठेवलेलं. आता मी इथे पाणी घेतलेलं आहे टोपामध्ये आणि त्याच्यावर मी पाण्यामध्ये उकडत नाही ठेवणार आहेत आंबे, मी जा चाळण ठेवणार आहे ही आणि त्याच्यामध्ये आंबे ठेवणार आहे. मंडळी, भरपूर गरमी आहे झा आहे आता, त्याच्यामुळे तापमान पण भरपूर वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला थंडावा काहीतरी पाहिजे, तर ह्याच दिवसात मस्त कैऱ्या भेटतात आणि आपल्या स्वतःच्या झाडाच्याच आहेत, तर कधीतरी बनवायचं आणि प्यायचं पन्ह. म्हणून मी आज मी पन्ह बनवणार आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला पण शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी मी तीनच आंबे घेतलेले आहेत. आपल्याला पाहिजे तेव्हा बनवू शकतो आपण. घरचेच आंबे आहेत, घरच्याच कैऱ्या आहेत, घरची झाडं आहेत. मग चला तर मग हे मी असं वाफवत ठेवणार आहे. पाण्यामध्ये उकळत ठेवायचं नाही, त्याची चव जाते त्याच्यामुळे. आणि असं मी झाकण ठेवणार आहे त्याच्यावर, म्हणजे वाफेने शिजून येतील. चला सात ते आठ मिनटं आपण शिजवूया. तर मंडळी, आंबे मस्त शिजवून घेतलेले आहेत. आता थोडेसे थंड होऊ दे, खूप गरम आहेत कारण आताच हे केलेले आहे. आंबे मस्त फुटून निघालेले आहेत, हे बघ पाहू शकता तुम्ही. तर थोडेसे थंड होऊ दे. आता मी इथे <clears throat> अडीच वाट्या साखर घेणार आहे. मी आज गूळ वगैरे वापरणार नाही आहे. दोन वाट्या झाल्या, अडीच. आता ही साखर मी वितळून घेणार आहे.
टोपामध्ये टाकून वितळून घेऊया साखर. असं सांगतात मंडळी, ॲल्युमिनियमच्या टोपात घ्यायचं नाही, स्टीलच्या टोपात घ्यायचं नाही. एखाद्याकडे प्लॅस्टिकची भांडीच नसतील किंवा काय, तर मग कशामध्ये घ्यायचं? मग ह्याच्यातच घ्यायला लागेल ना. काय पण व्हिडिओमध्ये सांगून मोकळे होतात. मग आपण मी ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्येच घेते, काय पण होऊ दे, आपल्याला थोडीच ठेवून द्यायचं आहे त्याच्यामध्ये, नंतर बाटलीमध्ये किंवा बरणीमध्ये काढूनच ठेवायचं आहे ना फ्रीजमध्ये. टोप थोडीच ठेवणार आहेत आपण. इथे थोडंसं मी जिरा पावडर घेतलेली आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे, बारीक वाटून घेतली आहे, माझी ठेवलेलीच असते वाटून, मग ती मी घेतलेली आहे एकदम बारीक अशी. तर आता साखर वितळून घेऊया. आता मी थोडा वेळ गॅसवर ठेवणार आहे वितळण्यासाठी साखर. थोडीशी वितळून घ्यायची आहे आपल्याला साखर. खूप असं पाक बनवायचा नाही आपण, एक तार दोन तार नुसती साखर वितळण्यासाठी मी गॅसवर ठेवलेली आहे. आता आपण कैरीचा बल काढून घेऊया. मस्त अशी शिजलेली आहे कैरी, हात भाजतात अजून थोडं गरम आहे. उन्हाळ्याच्या दिवसात नेहमी अशा थंड पदार्थांना काहीतरी करून असं आपण पेय असे करून आपण प्यायची असतात, कारण उन्हाळ्यातच आपल्याला कैऱ्या वगैरे भेटतात, नाहीतर असे केव्हा भेटत नाही आहेत. आणि तुम्हाला वर्षभर टिकवण्यासाठी जर बनवायचं असेल पन्ह किंवा त्याचं क्रश बनवायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ती पण तुम्हाला रेसिपी शेअर करेन. एकदम मऊ झालेले आहे कैऱ्या आपल्या, वा छान. काही मिक्सरला लावायची वगैरे गरज नाही आपल्याला. एकदम नरम करून घेतला आंबा ना, का पूर्णपणे त्याचा बल असतो तो निघून जातो. एकदम नरम झालेला आहे.
वाफेवर ठेवल्यामुळे त्याचा जो डिंक असतो तो निघून जातो वाफेवर ठेवल्यामुळे. आणि शिजल्या शिजत पाण्यात त्याला काही चव चव पण नसते आणि चांगलं लागत पण नाही तो पन्ह ते. त्याच्यामुळे असे वाफेवरच तुम्हाला जर करायचं असेल तर जी मी रेसिपी सांगितली त्याच प्रकारे करा, तरच टेस्ट चांगली असेल तुमची आणि बिघडणार पण नाही पन्ह. एकदम अलगद कोय बाजूला झालेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. खूप गरम आहे अजून तरी, हात भाजतोय. साखर आपली वितळलेली आहे. आता गॅस बंद करूया. आपली साखर वितळलेली आहे. आता आपण हे पण बघूया कसं मस्त झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरा पावडर आणि वेलची पावडर टाकून घेऊया आपण आणि मिक्स करूया. थोडीशी धना पावडर पण टाकायची आहे मला, सॉरी काळी मिरी नाही, काळी मिरी पावडर टाकायची आहे, धना पावडर बोलली मी चुकून. ते काळी मिरी घेतलेली आहे, थोडीशी फोडून घेते मी. काळी मिरी पावडर बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया सर्व. सात आठ दाणे घेतलेले होते मी. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्सरला पण लावायची काही गरज नाही आहे आपल्याला. वितळवलेली साखर टाकून घेऊया आपण थोडी थोडी करून. गुठल्या राहिल्या घाबरायची काही गरज नाही, आपोआप त्या आस्ते आस्ते वितळून जाणार. सर्व मिक्स करून घेऊया असं. हे मी हा कलर टाकणार आहे थोडासा, म्हणजे डे हे चांगलं दिसेल त्याचा. दोन तीन थेंब टाकून घेऊया. छान हिरवा कलर आलेला आहे.
थोडंसं लिंबाचा रस टाकूया. गाळून घेतला आहे, पण थोड्याशा बिया पडतील तर कडू होईल. पण लिंबाचा रस टाकताना एवढं लक्षात ठेवा की उकळत असेल गॅसवर पन्ह आणि त्याच्यात तुम्ही टाकतील तर ते कडू होईल पूर्ण आणि रेसिपी तुमची फुकट जाईल. म्हणून थंड झाल्यावर खाली उतरव उतरवल्यावरच त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाका, नाहीतर चव बिघडून जाईल. मग आपलं पन्ह तयार आहे. आपण ग्लास भरूया. वाट बघतायत सगळे. पण आपण एक वस्तू टाकायला विसरले, ती शेवटला टाकायची आहे आपल्याला. थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण ह्याच्यामध्ये आपण साखर वापरले म्हणून आपण थोडंसं चवीनुसार पाव चमचा एवढं मीठ वापरायचं आणि ते पण नंतरच टाकायचं शेवटला. आता ग्लासाच्या कडेला थोडंसं लिंबू फिरवायचं. मी इथे दोन ग्लास भरणार आहे. आणि आपली मिरची पावडर, आपले काल लाल काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ, ह्याची मजाच वेगळी. आता आपण ह्याच्यामध्ये पन्ना टाकून घेऊया. मिठाचे खडे टाकून घेऊया आपले, सॉरी. आता वरून थोडंसं पान टाकूया. पुदिन्याचं पान टाकूया एक एक. पुदिना तुम्ही ह्याच्यामध्ये वाटून पण टाकू शकता, मिक्सरला लावून छान असं हे छान येते, त्याला फ्लेवर छान येते. तर आपलं पन्ह रेडी आहे, प्यायला या. पन्ह जाऊन आपलं खाली बसलेलं आहे म्हणून मी ढवळलं.
तर मस्त असं पन्ह तयार आहे आपलं, प्यायला या. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि मस्त अशी कमेंट करा. पुढच्या रेसिपीसाठी बेल आयकन दाबा. धन्यवाद.